नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमीची पौराणिक कथा आणि महत्त्व जाणून घेणार आहोत. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमीचा दिवस रथसप्तमी किंवा अचला सप्तमी म्हणून साजरा केला जातो. यंदा रथसप्तमी 4 फेब्रुवारी 2025 रोजी आहे. हिंदू धर्मात रथसप्तमीला खूप महत्त्व दिले जाते. या दिवसाला आरोग्य संपत्ती म्हणून देखील ओळखले जाते. या दिवशी भगवान सूर्यदेवाची पूजा केली जाते. या दिवशी सूर्यदेवाची उपासना केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. तसेच मकर संक्रांतीपासून सुरू झालेला हळदी कुंकू कार्यक्रमाचा देखील रथसप्तमी हा शेवटचा दिवस असतो. या दिवशी स्नान, दान, होम आणि पूजा केल्यास कित्येक पटीने फलदायी ठरते. रथसप्तमीची पौराणिक कथा आपण जाणून घेणार आहोत. एकदा भगवान श्रीकृष्णांचा पुत्र सांब याला त्याच्या शरीरावर, शारीरिक सामर्थ्यावर खूपच गर्व झाला होता. तो सतत सर्वांचा अपमान करत असे. वाईट वागण्यात तो कधीही कमी पडला नाही. एके दिवशी दुर्वासा ऋषी भगवान श्रीकृष्णाला भेटायला आले तेव्हा ते खूपच दुर्बल दिसत होते. त्यांना पाहून सांब त्यांची चेष्टा करू लागला आणि त्यांना अपमान करू लागला. सांबच्या या वागण्याने संतप्त झालेल्या दुर्वासा ऋषींनी त्याला तू कुष्ठरोगी होशील असा शाप दिला. त्यानंतर सांबची स्थिती पाहून श्रीकृष्णाने त्याला रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची उपासना करण्यास सांगितले. वडिलांच्या आज्ञेचे पालन करून सांबने या दिवशी भगवान सूर्याची पूजा केली. काही काळानंतर तो रोगातून मुक्त झाला. तेव्हापासून रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची उपासना करण्याची प्रथा सुरू झाली. असे मानले जाते की ही उपासना केल्याने कुंडलीतील सूर्याशी संबंधित समस्या दूर होतात आणि व्यक्ती रोगमुक्त होते. जीवनात पैशाची, संपत्तीशी आणि मुलाशी संबंधित कोणतीही समस्या येत नाही. या दिवशी अशा प्रकारे पूजाविधी करा. सकाळी सूर्यदेवाची पूजा करण्यासाठी सूर्योदय होण्यापूर्वी स्नान करा. सूर्याला अर्घ्य द्या. घराच्या अंगणामध्ये 7 रंगाच्या रांगोळी काढा. मध्यभागी एक चारमुखी दिवा लावा. घराच्या बाहेर 7 रंगाच्या रांगोळी काढल्यानंतर सूर्याला लाल रंगाचे फूल, रोली, अक्षदा, दक्षिणा, गूळ, चणे यांचे अर्पण करा. दिवसभर गायत्री मंत्र किंवा सूर्यमंत्राचा जप करा. आदित्य हृदय स्तोत्र वाचा. गहू, गूळ, तीळ, लाल कपडा आणि तांब्याची भांडी एखाद्या गरीब व्यक्तीला दान म्हणून द्या. अशा प्रकारे सूर्यनारायणाचे पूजा आणि महत्त्व थोडक्यात या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर आजची कथा कशी वाटली हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. रथसप्तमीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.